ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. विमान प्रवासातील गंभीर त्रुटींवर राजकीय भडका, चौकशीची ठोस मागणी, रोहित पवारांचे स्फोटक आरोप. दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. महाराष्ट्रातील कर्जत जामखेड मतदारसंघाचे आमदार तथा राष्ट्रवादी शरद पवार गटनेते रोहित पवार यांनी आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत अजितदादा पवार एका वरिष्ठ नेत्याच्या विमान प्रवासाशी संबंधित अपघात, घात की घातपात संशयित दुर्घटनेत निधन घटनेवर गंभीर संशय व्यक्त केला. या घटनेत वापरण्यात आलेल्या विमानाच्या देखभाल, ऑपरेशनल निर्णय आणि जबाबदारीच्या साखळीत मोठ्या त्रुटी असल्याचा आरोप करत त्यांनी संबंधित विमान कंपनीसह चालक, मालक व व्यवस्थापनावर बेजबाबदारपणाचे आरोप केलेत. कोणत्याही निष्कर्षाची घाई न करता, पण उपलब्ध माहिती आणि घटनाक्रम पाहता स्वतंत्र, पारदर्शक व उच्चस्तरीय चौकशीची मागणी त्यांनी केली आहे. रोहित पवार म्हणाले की, विमान उड्डाणापूर्व तपासणी, फ्लाईट प्लॅनिंग, हवामान जोखीम मूल्यांकन आणि आपत्कालीन प्रतिसाद यंत्रणा या सर्व टप्प्यांवर प्रश्नचिन्हे उपस्थित होत आहेत. नागरी उड्डाण नियमांचे काटेकोर पालन झाले का? विमानाची मेंटेनन्स हिस्ट्री काय सांगते आणि ऑपरेशनल निर्णय कोणाच्या सूचनेनुसार घेतले गेले, या मुद्द्यांवर स्पष्टता येईपर्यंत संशय कायम राहील, असं त्यांनी ठाम सांगितलंय. या प्रकरणात नियामक संस्थांची भूमिका देखील तपासली जावी, अशी मागणी रोहित पवार यांनी सांगितले की, खाजगी विमानसेवा क्षेत्रात सेफ्टी कल्चर कागदपत्रा कागदावरच तर नाही ना, हा प्रश्न जनतेला पडलाय. चौकशी केवळ औपचारिक न राहता जबाबदारी निश्चित करून दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा भविष्यातील विमान प्रवास अधिक सुरक्षित असुरक्षित ठरेल, असा इशाराही त्यांनी दिलाय. सारांश: वरिष्ठ नेत्याच्या विमान प्रवासाशी संबंधित घटनेवर संशय, कंपनी विमान कंपनी, चालक, मालक व व्यवस्थापनाच्या जबाबदारीवर प्रश्न, स्वतंत्र व पारदर्शक उच्चस्तरीय चौकशीची ठोस मागणी. या आरोपांमुळे महाराष्ट्रासह देशभरात विमान सुरक्षेवर नव्यानं चर्चा सुरू झाली आहे. नागरी उड्डाण क्षेत्रातील नियमपालन, खाजगी विमान कंपन्यांची जबाबदारी आणि नियामक संस्थांची काटेकोर देखरेख या तिन्ही बाबींवर दबाव वाढण्याची शक्यता आहे. चौकशी झाली तर सुरक्षा प्रोटोकॉल कडक होणे, ऑडिट्स वाढणे आणि प्रवासी सुरक्षेला प्राधान्य देणारे बदल अपेक्षित आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी आज घेतलेली पत्रकार परिषद ही कमालीचे धक्कादायक खुलासे करणारी होती. या पत्रकार परिषदेमधून त्यांनी जे प्रश्न उपस्थित केले हे महाराष्ट्राच्या मनातले प्रश्न आहेत आणि महाराष्ट्राच्या मनातली ही शंका आहे की दादांचा घातपात झाला का? या निमित्ताने आम्हाला कुठल्याही व्यक्ती किंवा पक्ष याकडे कसलेही अंगुली निर्देश करायचे नाही. मात्र रोहित पवार यांनी सांगितलेला मुद्दा अत्यंत रास्त आहे की हा सगळा तपास आंतरराष्ट्रीय तपास यंत्रणेकडे गेला पाहिजे आणि आंतरराष्ट्रीय तपास यंत्रणेकडे हा तपास जावा या संबंधाने जर कुणीही आडकाठी आणणार असेल किंवा असा तपास करण्याची गरजच नाही असं कुणी म्हणत असेल किंवा एकूण ही सगळी चर्चाच उडवून लावायचा जर कुणी प्रयत्न करत असेल तर निश्चितपणे मग मात्र असे म्हणणाऱ्या व्यक्ती, संस्था, पक्ष किंवा संघटना या कुणावरही आणि त्यांच्या हेतूवर शंका घ्यायला पुरेसा वाव असेल, हे कृपया संबंधितांनी समजून घेतले पाहिजे.